नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
भवानी.
जय शिवाजी. अरे, या बलात्कारांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या बलात्कारांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
आमदार पदाचा राजीनामा द्या.
अरे, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
आमदार पदाचा राजीनामा द्या.
दिशाला न्याय दिशाला न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या बलात्कारांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
दिशाला न्याय दिशाला न्याय अरे, जिंदाबाद, जिंदाबाद.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. युवा सेना जिंदाबाद.
अरे, जिंदाबाद, जिंदाबाद.
युवा सेना जिंदाबाद.
अरे, या बलात्कारांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
दिशाला न्याय दिशाला न्याय अरे, या बलात्कारांचं करायचं काय?
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. खाली मुंडकं वर पाय.
राजीनामा, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
आमदार पदाचा राजीनामा द्या.
अरे, आदित्य ठाकरे, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
श्रीकांत साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पूर्वे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
युवा सेनेचा युवा सेनेचा या आरोपीचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. खाली मुंडकं वर पाय.
या आरोपीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
दिशाला न्याय दिशाला न्याय गुन्हेगार अटक गुन्हेगार अटक
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
गणेश जगताप, युवा सेना जिल्हा प्रमुख, धाराशिव. आजचे आंदोलन हे युवा सेना उबाठा गटाचे महाराष्ट्राचे प्रमुख आदित्यजी ठाकरे आणि माजी मंत्री, पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे आणि सध्याचे आमदार आदित्य ठाकरे यांच्या विरोधात होतं. कारण आदित्य ठाकरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या वंशातील असून आदित्य उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे हे त्यांचे वडील माजी मुख्यमंत्री होते आणि त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे हे सध्याचे आमदार आहेत. तर आजचे आंदोलन हे आम्ही दिशा सालियन प्रकरणामध्ये जे आदित्य ठाकरे यांचं उच्च न्यायालयामध्ये जे नाव त्यांच्या वडिलांनी दाखल केलं 4-5 जणांचे नाव, त्यामध्ये आदित्य ठाकरे यांचंही नाव प्रामुख्यानं घेतलं गेलं होतं आणि त्याची चौकशीची मागणी, न्यायाची मागणी आज दिशा सालियन यांनी त्यांच्या उच्च न्यायालयाकडनं अपेक्षा केलेली आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हे असताना त्यांचे हे चिरंजीव आहेत आणि त्यांनी महाराष्ट्राला एक आदर्श दिला पाहिजे चांगल्या सामाजिक गोष्टीचा, परंतु अशा गोष्टीमध्ये नाव येऊन हे आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचंच हे दुर्दैव म्हणावं लागेल. कारण बलात्काराच्या मॅटरमध्ये त्यांच्या वडिलांनी स्वतः जर उच्च न्यायालयामध्ये जर स्वतः नाव यांचं ववलं असेल किंवा त्यांना आरोपी म्हणून त्यांना तिथं त्या ठिकाणी जर सिद्ध करण्यासाठी जर उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली असेल तर यामध्ये ही फारच म्हणजे अत्यंत निंदनीय महाराष्ट्रासाठी बाब आहे. कारण महाराष्ट्रातील जनतेने यांच्याकडनं बऱ्याच अपेक्षा ठेवलेल्या आहेत, परंतु जर अशा पद्धतीने जर आरोप होत असतील बलात्काराचे तर यांच्याकडनं भविष्यामध्ये कसा यांच्याकडनं म्हणजे अपेक्षा कराव्यात आणि जर हे महाराष्ट्रातले प्रमुख नेते जर अशा पद्धतीने करत असतील, वागत असतील तर सर्वसामान्य जनतेने करायचं काय आणि सर्वसामान्य जनतेला न्याय भविष्यामध्ये कसा मिळेल हा सुद्धा एक मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे.
तर <clears throat> 2020 साली जे दिशा सालियन आत्महत्या प्रकरण असेल, त्यानंतर सुशांत सिंह राजपूत हे आत्महत्या प्रकरण असेल, या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांचं नाव आज दिशा सालियन यांच्या वडिलांनी घेतलेलं आहे. संबंधित नाव हे सर्वसामान्य नसून हे महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव तसेच चालू आमदार, रनिंग आमदार आहेत सन्माननीय श्री आदित्य ठाकरे यांचं नाव आज या केसमध्ये घेतलं जात आहे. या संदर्भात जर माझ्या महाराष्ट्रामधल्या तरुणांवरती असेल किंवा या महाराष्ट्रामधल्या असलेल्या आई बहिणींच्या अब्रूवरती त्यांच्यावरती बलात्कार करण्याचं काम जर आज माजी मुख्यमंत्र्यांच्या सुपुत्राकडून केलं जात असेल तर याच्या विरोधात आवाज उचलण्याची गरज आज सर्वसामान्य जनतेला वाटायला लागते. आणि अशा प्रकारची भूमिका याच्या विरोधात बंड करण्याचं आणि याच्या विरोधात एक अन्यायाच्या विरोधात आवाज उचलण्याची भूमिका आज आम्ही युवा सेनेमार्फत घेतलेली आहे. याच्यामार्फत आम्ही अनेक मागण्या केलेल्या आहेत की जर संशयित यामध्ये जर सापडत असतील, याच्यामध्ये जर ते संशयित गुन्हेगार सिद्ध झाले तर त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी, अशा संदर्भातील आम्ही मागणी आज आम्ही केलेली आहे. आणि तसेच तर याच आज आम्ही धाराशिव येथे आदित्य ठाकरे यांच्या प्रतिमेला बेशर्माची फुले, अरे ज्याला लाज नाही, आज बलात्कार करून आज अनेक पुरींच्या छेडखानी किंवा अत्याचारामध्ये स्वतःचं नाव येत असताना देखील आज विधान भवनामध्ये मोठ्या अभिमानाने आमदारकी मिरवतात. या निर्लज्ज नालायक माणसांना जर कुठल्या प्रकारची लाज लज्जा नसेल तर त्यांना बेशर्माची फुले अर्पण करून त्यांना आम्ही त्यांचा आज फुले त्यांना वाहिलेली आहेत आणि या निमित्ताचा निषेध व्यक्त केलेला आहे. हे आमच्या युवासेनेमार्फत सर्वात मोठं काम आणि त्याच्या विरोधात आंदोलन आणि त्याच्या विरोधातली सर्वात मोठी भूमिका आज युवासेना धाराशिवतर्फे आज संबंधित युवासेना जिल्हाप्रमुख तसेच सर्वांच्या मार्फत केलेली आहे. धन्यवाद.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.